श्री स्वामी समर्थ. उरलेल्या शिळ्या चपात्या फेकून न देता त्याचा मस्त असा पदार्थ बनवायचा. बघू शकता तुम्ही कसा भारी दिसतोय, एकच नंबर. तर याची रेसिपी आपण बघूया, खूप टेस्टी होतो. तर त्यासाठी बघा संध्याकाळच्या 2 चपात्या उरलेल्या आहेत, त्या आपण अशा गोल गोल करून त्याला कट करून घ्यायचं. चाकू घेतलाय, आता चाकून याला थोड्या थोड्या अंतरावरच कट करून घेऊ. तर आता मस्त बघा एक नंबर असं उरलेल्या चपात्या फेकून न देता असा पदार्थ बनवायचा. लहानापासून मोठे सगळेच आवडीने खातील. आता राऊंडमध्ये गोल कट केल्यानंतर भरपूर लांब लांब झाले ते चपातीचे तुकडे, म्हणून आपण आडवे उभे आणखी याला कट देऊन घेऊ. तर काही लहान काही मोठे अशा साईजचे होतात. कोणतीही साईज ठेवली तरी चालते, असं काहीच नाही. तर बघा काही साहित्य घेतलेलं आहे, भाज्या पत्ताकोबी बारीक कट करून उभी, लसूण घेतलेला आहे बारीक कट करून, उभा कांदा कट करून घेतला आहे बारीक, कांद्याची पात, शिमला मिरची उभी कट करून घेतली, नंतर हिरवी मिरची एक आणि काही आल्याचे तुकडे बारीक कट करून घेतलेत. इथं ग्रीन चिल्ली सॉस घेतला आहे, व्हिनेगर घेतलेला आहे आपण, नंतर आपण टोमॅटो केचप घेतलेला आहे, नंतर सोया सॉस घेतलेला आहे, रेड चिल्ली सॉस घेतलेला आहे आणि आपलं कॉर्नफ्लॉवर असतं का मक्याचं पीठ, सोप्या भाषेत म्हणायला गेलं तर त्याची एक पेस्ट बनवून घेतलेली आहे पाणी टाकून. तर आता कढई गरम करून घेऊ आणि कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं, 2 पळ्या तेल टाकून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे. आता लसूण थोडासा तडतडून द्यायचा, म्हणजे थोडासा कच्चा वास निघेपर्यंत परतून घ्यायचा आणि लगेच आलं टाकून घ्यायचं. याला परतताना असं कलर वगैरे बदलेपर्यंत नाही परतायचा. आणि नंतर लगेचच आपण कांदा टाकून घेणार आहोत. आता कांदा थोडासा परतून घ्यायचा. याच्यामधल्या भाज्यात ना आपल्याला शक्यतो थोड्याशा कच्च्याच ठेवायच्या आहेत, पूर्ण लई परतून नाही घ्यायच्या, म्हणजे छान असं सगळी चव उतरली जाते त्याची, किंवा खायला अजून भारी म्हणलं तरी होतं. तर मस्त असं बघू शकता आपण ओबडधोबड छान परतून घेतलेला आहे पत्तागोबी कांदा. नंतरच आता आपल्याला याच्यामध्ये शिमला मिरची टाकून घ्यायची. शिमला मिरची थोडीशी परतून घेऊ. तर मस्त बघा. आणि हे साईडला सारून आता थोडंसं आपण तेल येणारच आहे, ते साईडला सारल्यानंतर कढईमध्ये बघा आलं म्हणजे पूर्ण भाज्यामधलं नितळून तेल येतं, त्याच्यामध्येच आपण हिरवी मिरची टाकून थोडीशी परतून घेऊ. तर छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं परतलं की नंतर कांद्याची पात काही घालून घ्यायची, काही ठेवलेली आहे आपण नंतर वरतून टाकायला. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आता टोमॅटो केचप घेतलेला आहे, सगळं मी एक एक चमचा घेतलेला आहे, टाकून घ्यायचं. टोमॅटो केचप टाकून घेतलं, सोया सॉस टाकून घेतला, नंतर आपण ग्रीन चिल्ली सॉस टाकून घेऊ. तर नंतर ग्रीन चिल्ली नाही, सॉरी, पहिला रेड चिल्ली टाकला, नंतर ग्रीन चिल्ली टाकला. सगळे एक एक चमचा घेतलेला आहे. आणि व्हिनेगर आपण अर्धा चमचा घेतलेला आहे. मस्त छान याला आता मिक्स करून घेऊ. तर फ्राईड राईस जसा असतो शिळ्या भातापासून तसंच फ्राईड chapati असं तरी म्हणलं तरी चालतं, कारण की शिळ्या चपातीचा पदार्थ आहे. आणि आपण जी प्युरी बनवून घेतलेली होती कॉर्नफ्लॉवरची ती याच्यात टाकून घेऊ. आता थोडीशी याला छान चुटचुटून द्यायचं, म्हणजे छान शिजवून घ्यायचं थोडंसं. थोडंसं शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण तुकडे टाकून घेऊ तर चपातीचे आणि छान मिक्स करून घ्यायचं. मस्त असा एकच नंबर लागणारा फ्राईड chapati म्हणा किंवा तुकडे म्हणा किंवा नूडल्स म्हणा, पण नाव सांगू शकत नाही, पण मस्त असा पदार्थ होतो बघा. आमच्या मुलांनी तर एवढा आवडीने खाल्ला, खरंच खूप भारी झाला होता आणि खरंच मस्त होतो. तर नक्कीच आपण बनवू शकता आणि एकच नंबर लागतो खायला, दिसायला छान, खायला त्याच्यापेक्षा जबरदस्त चव लागते त्याची. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा आणि कसा झाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर डबल सांगते, नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवरती मी रोज असे व्हिडिओ टाकीत असते. जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.